या क्षणाची मोठी बातमी, पुण्यात जरांगेंची रॅली खरं तर सुरू आहे. पुण्यात जरांगेंचं जंगी स्वागत करण्यात आलेलं आहे. काल जरांगे साताऱ्यात होते आणि साताऱ्यात त्यांची प्रकृती सुद्धा बिघडलेली होती. काही काळासाठी त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं होतं आणि आज पुन्हा एकदा नवीन जोमानं पुण्यात जरांगे रॅली करताना दिसत आहेत. यावेळेस मराठा बांधवांची मोठी संख्या आपल्याला बघायला मिळते आणि हातात छत्रपती शिवाजी महाराजांचे झेंडे सुद्धा आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर आरक्षणासाठी प्रत्येक जण या रॅलीमध्ये सहभागी झाला असल्याचं चित्र बघायला मिळत आहे.
अरे ही अशी का लावली?